सर नमस्कार.
नमस्कार.
आज हे जे महाआरोग्य शिबिर होतंय म्हणजे अक्षरशः ओघ खूप मोठा आहे. सकाळपासनं अनेक लोक आले, तुम्ही सकाळपासून इथं उपस्थित आहे. साधारणतः किती लोकांनी आतापर्यंत आले असतील, किती रुग्ण आले असतील, किती लोकांनी सेवेचा लाभ घेतला असेल, त्याबद्दल काय माहिती आहे?
नमस्कार. आजचा हा जो आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त, या समारोपाच्या कार्यक्रमानिमित्त आपण जो एक महाआरोग्य शिबिर ठेवलेला आहे, या महाआरोग्य शिबिरामध्ये जवळपास पंधरा हजारपेक्षा जास्त पेशंट इथं आलेले आहेत.
सर, आपल्या कथे डायग्नोस्टिक सेंटरच्या माध्यमातून आपण एम आर आय असेल किंवा स्कॅन असेल, टू डी इको असेल, याची मोफत सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे अशी माहिती आहे. काय थोडीशी त्याबद्दल माहिती आहे, जरा विस्तृत आम्हाला सांगा.
हां, आपण बऱ्याच वेळा आपल्या या जनतेमध्ये, पेशंटमध्ये एक फार मोठा संभ्रम तयार होतो की बाबा ह्या साऱ्या टेस्ट खूप महाग आहेत, आपण कसे करू, आपल्याला खर्च खूप येईल. मग आपण मुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आणि आशाताई बुचके मॅडमच्या या नेतृत्वामध्ये हा कॅम्प राबवला आणि मी त्या दिवशी डिक्लेअर केलं की बाबा जे पेशंट या कॅम्पला येतील आणि कॅम्पला आल्यानंतर या डॉक्टरांकडून चेक केला जाईल, तर आपण डायरेक्ट एम आर आय असं नको आहे. पहिल्यांदा त्या डॉक्टरांनी जर एक्सरे सांगितलं एक्सरे करा, सी टी सांगितलं सी टी करा, एम आर आय सांगितलं एम आर आय करा, सोनोग्राफी सांगितले सोनोग्राफी करा, पण ते डॉक्टरांच्या सल्ल्याने करा. त्याचा फायदा तुम्हाला असा होईल की नेमका तुमचा आजार कुठला आहे, त्या आजारावर त्या टेस्ट होणं गरजेचं आहे. ह्या सर्व टेस्ट ह्या ज्या कॅम्पमध्ये जे आलेले पेशंट आहेत या पेशंटचा आपण नक्कीच या आठ दिवसामध्ये, हे पेशंट या आठ दिवसामध्ये येऊन तुम्ही करा. पहिल्यांदा तुमचा एक नंबर मी दिलेला आहे, त्या नंबरवर त्या पेशंटने रजिस्टर करावं, त्याचा एक फॉर्म भरावं, व्यवस्थित त्या पेशंटला अपॉइंटमेंट दिली जाईल आणि त्या अपॉइंटमेंटनुसार त्या पेशंटला तिथे गेल्यानंतर गर्दी असते पेशंटची, त्या त्यावेळेस ज्यावेळेस त्या पेशंट तिथे येणार त्याचा नंबर व्यवस्थित लागेल आणि त्याचं इन्व्हेस्टिगेशन करून मग त्याला रिपोर्ट देण्यात येईल. आणि समोरचं जे नियोजन आहे, जर त्या पेशंटला गरज असेल आपल्याला तर त्याचेसुद्धा आपण त्यांना आयडियाज देऊ की कुठल्या डॉक्टरांकडे तुम्हाला जायचं आहे, कुठं ट्रीटमेंट करायचं आहे. बरेच आता मुख्यमंत्री सहायता निधी आहे, पंतप्रधान योजना आहे, महात्मा ज्योती फुले ज्योतिबा फुले योजना, या योजनेमध्ये सुद्धा बऱ्याच पेशंटचे ऑपरेशन मोफत होणार आहेत.
डॉक्टर, आपल्या कुठल्या सेंटरला आपण हे पेशंट रेफर करणार आहोत?
नारायणगाव, कारण की आपण एकच सेंटर निवडलं म्हणजे तिथं एक प्रॉपरली ऑडिटिंग होईल, एक सर सिस्टीम राबवल्या जाईल. आपण जर हे सर्व पेशंट प्रत्येक
नाही, म्हणजे हे मी का विचारलंय ते अनेकांचं असं होतं मी आळे फाट्याला राहतो, मग मी तिथल्या सेंटरला येऊ का?
नाही, आपण एक कॅम्पसाठी फक्त एकच सेंटर सिलेक्ट केलं आहे, कारण की तिथं sonography, x-ray, C T, M R सर्व टाईपच्या मशीन्स आहेत.
हां
मी सुद्धा तिथं अवेलेबल असतो. काही अडचण आली तर माझं ऑफिस तिथंच आहे, माझ्याकडे या, तुमच्या काही नाही. मी याच्यासाठी अपॉइंट केलेला आहे एक विष्णू मगर म्हणून, त्याचा नंबर सुद्धा मी तुम्हाला सांगतो.
हां
त्याचा त्याचा नंबर आहे double seven zero nine eight three six one two five. Vishnu Magar म्हणून हा एक कॉर्डिनेटर राहील. त्या कॉर्डिनेटरकडे या कॅम्पमध्ये कॅम्पमधून जे तुम्हाला ज्या डॉक्टरांनी सांगितलं त्याच्यासाठी त्याची रिसिप्ट असायला पाहिजे, शिक्का असायला पाहिजे की या कॅम्पचाच पेशंट आहे तो. याच्याशी कनेक्ट व्हायचं. कनेक्ट झाल्यानंतर हा नाव रजिस्टर करेल आणि त्या पेशंटला बोलवण्यात येईल.
अ, जे इथं मोठा महापूर आपण आलाय हे सगळं पाहतोय, अ, तुमच्या माध्यमातून आता तुम्ही अ, आजार डायग्नोस्ट करायचं तुमचं काम आहे, तुमच्या माध्यमातून तुम्ही रुग्णांना काय सल्ला द्याल, कशा पद्धतीने ह्याचा आपल्याला फायदा घेता येतो?
मला असं वाटतंय की जेवढे रुग्ण आलेले आहेत त्यांनी कुठल्याही प्रकारची माहिती हाईड करू नये. जे काय अडचण असेल त्यांनी डॉक्टरांना सांगावी. आज जरी काही पेशंटचा नंबर लागला नसेल, काय अडचणी असतील तर आपल्याला पुन्हा सेकंड कॅम्प आपण भरूया. पण या कॅम्पमध्ये आलेल्या पेशंटला मला असंच सांगावं वाटते की बा आपल्याला जो आजार आहे तो सांगितला तरच डॉक्टरला माहीत पडेल. कारण की इथं ऑर्थोपेडिक सर्जन आहे, एम डी मेडिसिन आहे, न्यूरो सर्जन आहे, न्यूरो फिजिशियन आहे, त्यानंतर कार्डिओलॉजिस्ट आहे. चारशे डॉक्टर इथं अवेलेबल आहेत. इतकी सारी मोठी टीम आहे. मोठे मोठे हॉस्पिटल आहेत. पुण्याचा विजय हॉस विजय मेडिकल कॉलेजचं जे आपलं ते हॉस्पिटल आहे, औंधचं हॉस्पिटल आहे, त्यानंतर डी वाय पाटील आहे. खूप चांगले चांगले आणि नारायणगाव, आळेफाटा, मंचर, जुन्नरच्या जिथे जिथे योजना आहेत, जसे डॉक्टर मते आहेत, डॉक्टर शिंदे आहे, डॉक्टर शिंगोटे आहेत, बऱ्याच डॉक्टरांकडे योजना आहेत. मला असं वाटतं का पेशंटने ही माहिती करून घ्यावी की कुठं योजना चालतात आणि त्या योजनेमध्ये या पेशंटने माहिती घेऊन तिथे हे ऑपरेशन यांचे पूर्णपणे मोफत केलं जातात.
अ, डॉक्टर साहेब, मगाशी संतोष नाना खैरेंनी बोलताना असं सांगितलं अ, की जी स्नेक बाईट आहे त्या संदर्भात आपल्याकडे कुठली योजना नाही.
आता त्या आताच प्रदीप दादा कंद जे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष झालेले आहेत ते खूप चांगले आहेत. आता मी त्यांच्यापाशी बसलो होतो, ही जसं त्यांच्यासमोर इन्स्ट्रक्शन संतोष नाना खैरे साहेबांनी सांगितले, त्यांनी लगेच मुख्यमंत्र्यांना माझ्यासमोर तो मेसेज केला. मी त्यांना सांगितलं की ही योजना मुख्यमंत्री सहायता निधी योजनेमध्ये इन्व्हॉल्व नाही आहे. त्या लिस्टमध्ये जर आपण ही योजना घेतली तर बरेच शेतकऱ्यांचे प्राण, मजुरांचे प्राण याच्यामध्ये वाचू शकतात. कारण की एक लाख रुपये सहायता निधी असते, त्या एक लाख रुपयामध्ये जर इंजेक्शन, बाकीच्या मेडिसिन सगळ्या फ्री होतील. जसं डॉक्टर राऊत सर आहेत, डॉक्टर शिंगोटे, बऱ्याच डॉक्टरांकडे हे जे पेशंट होतात हे गव्हर्नमेंट त्यांना पैसे देईल आणि ते गव्हर्नमेंट पैसे दिल्यानंतर त्या पेशंटकडून एक रुपया घेतला जाणार नाही. अशी योजना भारतीय जनता पार्टीतर्फे आपले जे भारतीय जनता पार्टीचे जे अध्यक्ष आहेत हे यासाठी प्रयत्न करतात.
Thank you.
Thank you. <laughs>